शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री दत्तात्रय पांडुरंग ढेरे सर, मुक्काम पोस्ट कुंभार कुंभारगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूरसाठी लोडिंग चाललेलं आहे. कोकण Bahadoli जांभळ. ही कोकण Bahadoli जांभळ जर म्हटलं तर कलमी रोप येतं, बघू शकतोय आपण. दोन वर्षाची रोपं असतात. ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यापासून आपल्याला दोनच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. जांभळाची साईज मोठी येत्या. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. आता तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी असतो. मी स्वतः बेचाळीस आहे. महाराष्ट्रात मी जे रोपं देतो आहे त्याला लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता ही दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दोनशे रुपयांना घरपोच येतात. लागवड अंतर आहे. प्लॉट असेल तर आपल्याला पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं बसतात. मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. जांभळाची साईज मोठी येते. कोकण Bahadoli जांभळ जर म्हटलं तर आज बाजारमध्ये किलोचा भाव दोनशे पंचवीस ते अडीचशे रुपये किलोनं जातं आहे. हे जर लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर दिघी कर्जतमध्ये इंगळे साहेब आहेत, बँकेत सर्व्हिसला आहेत. त्याचबरोबर दिघीमध्ये नवनाथ वायकर कापड दुकानवाले आहेत, ह्या साहेबांनी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर जामखेडमध्ये दिंडे म्हणून आहेत, एक हजार जांभळ लावलेले आहे. तर ही जी रोपं कोकण Bahadoli स्वतःचे मदर प्लांट आहेत, मातृवृक्ष आपले आहेत, स्वतः कलमं बांधलेले आहेत, बघू शकतोय आपण. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर शेतकरी बंधू चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आज सकाळीच आपल्याला श्री दत्तात्रय पांडुरंग ढेरे सरांचा फोन आला. सरांनी दोनच मिनिटात पैसे पाठवलं. आजची गाडी लोडिंग चाललेली आहे, बघू शकतोय. आता ही गाडी शेअरिंगवरती, म्हणजे ह्याच गाडीमध्ये आपण श्री हनुमंत पांडुरंग कलागते सर, सोना चांदी व्यावसायिक आहेत, तिने सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, त्याचबरोबर इतर फळझाडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे बंधू श्री नंदकिशोर कलागते सर यांची सिक्युरिटी एजन्सी पुण्यामध्ये आहे. ह्या सरांनी पण आपल्याकडं जुने कस्टमर आहेत, फळझाडे घेतलेले आहेत. तर हे सर्व ह्या गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना रोपं दिल्यापासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, खात्रीची रोपाबरोबरच आपण योग्य सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जांभळ शेतीची माहिती घेणार आहोत. जांभळ शेती जर म्हटलं तर आज हे पूर्ण खाण्यासाठी, त्याचबरोबर औषधी म्हणून याचा वापर होतो. आणि जांभळ ही आपल्याला सरासरी पाऊस संपल्यानंतर झाडाला पाणी बंद करायचं, म्हणजे सप्टेंबरला झाडाचे शेंडे कट करून पाणी पूर्ण बंद करून इथरेलची फवारणी घ्यायची. पानगळ झाल्यानंतर आपण त्याला एक महिन्यानंतर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये झाडाला फ्लावरिंग चालू होतं, त्यावेळी आपल्याला बूम फ्लावर असेल, त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस असेल, ही जी फवारणी घेता येते. त्याचबरोबर आळवणीला आपण मेगाफॉल औषध असेल आणि त्याचबरोबर बहार येण्यासाठी आपल्याला बूम फ्लावर टाटा बहार या औषधाची फवारणी करता येते. आता ही जी रोपं आहेत तिची लागवड आपण पंधरा बाय पंधरावरती करताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस इंची आळवणी घ्यायची आहे. एक महिन्यानंतर झाडाला आपण शेंडे कट करून रिंग पद्धतीनं डी ए पी पन्नास ग्रॅम घालून मातीची भर लावायची आहे. अशा प्रकारे जर आपण नियोजन करत गेलो तर आपल्याला झाडाची शंभर टक्के जगतात झाडं, त्याचबरोबर झाडाची वाढ ही चांगली मिळते. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही कोकण Bahadoli दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. ही बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच येतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे शेतकरी मित्रांनो, चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झाली आहेत. कोकणातील सर्वात मोठी सर्वात जुनी नर्सरी. त्याचबरोबर लांजामध्ये आपलं दुसरं युनिट आहे आणि अडीचशे लोक कामगार वर्ग असल्यामुळं दोन शिफ्टमध्ये काम चालतं आपलं. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्याचबरोबर आता जांभळ आपण दोन वर्षानंतर उत्पादन चालू होतं आहे. शेतकरी बंधूंनी कलमाच्या खाली जो फुटवा येत असतो तो फुटवा कट करायचा आहे, कारण कोकण Bahadoli जांभळ ज्यावेळी आपण ग्राफ्ट बांधतो जंगली रोपावरती त्यावेळी ते फास्ट वाढण्यासाठी त्याला जंगली बाटा म्हणतात. तर ते वाढू नये म्हणून शेतकरी बंधूंनी खतं दिल्यानंतर त्याला मातीची भर लावायची. अशा प्रकारचे नियोजन केल्यामुळं आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आणि एकदा लावले की झाडाचं आयुष्यमान पन्नास वर्ष आहे. तर शेतकरी बंधू खात्रीशीर रोपासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. यानंतर ह्याच गाडीमध्ये आपण श्री हनुमंत पांडुरंग कलागते सर पळशीसाठी पंढरपूरसाठी लोडिंग करणार आहोत. त्याचबरोबर नंदकिशोर नंदकुमार कलागते सर, ज्यांचे दोन्ही पण आपले जे शेतकरी आहेत ते व्यावसायिक आहेत, यांचं ह्याच गाडीमध्ये लोडिंग असणार आहे. आणि बुकिंग केल्यानंतर बारा तासात रोप आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.